Satya Manju ची पहिली होळी, होळीमध्ये मंजू होणार Kidnap. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते आणि अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. एकीकडे बघायला मिळतंय की फायनली सत्या आणि मंजूचा साखरपुडा संपन्न झालेला आहे आणि लवकरच दोघांचा लग्न सोहळा सुद्धा पार पडणार आहे. पण या सगळ्यात आता सत्या मंजूच्या नात्यावर एक नवीन संकट येऊ घातलंय. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की सत्या मंजू आपली पहिली होळी साजरी करताना दिसणार आहेत, जिथे दोघं मिळून होलिका दहन करतात, होळीची पूजा करतात आणि त्यानंतर मात्र बलमा आणि बाकी मित्रमंडळी येतात आणि सत्याला घेऊन जातात. तेव्हा मंजू त्याला म्हणते की सत्या जरा सावकाश आणि जपून. त्यानंतर सत्या मंजू एकमेकांपासून वेगळे होतात. मंजू इकडे जातच असते की काही गुंड मंजूच्या मागे येतात आणि तिला Kidnap करतात. इकडे सत्या सगळीकडे मंजूला शोधतोय पण त्याला काही मंजू सापडत नाही आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मंजू Kidnap झाली आहे हे सत्याला कसं कळणार आणि सत्या मंजूची ही पहिली होळी कशी पूर्ण होणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.